जानू घे, जानू घे घे घे. अरे वा, आदित्य घे तुला. Bye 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 Aditya. ए घे दादा. आगर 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 आगर. अरे वा, व्हेरी नाईस. कोण आहे आता? श्रेया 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 श्रेया. शाबाश. धरे तुला. पुढचा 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 पुढचा. ओमकार. बाय. अरे वा, हे बघ, आता आपण पण घेऊ. मस्त निसर्गाचा आस्वाद घेताना डोंगरची काळी मैना, खूपच सुपर, खूपच गोड ब्लॅकबेरी. वा, काय आनंद आहे मस्त निसर्गाच्या सानिध्यात. सातपूरहून आलेली मुलं डोंगरची काळी मैना खातानाचा आस्वाद. वा. वा.
कसे आहे जानू? कशा आहेत?
भारी आहे, वा.